कमीत कमी तुपामध्ये अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळेल असा हा पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पायनॅपल शिरा कसा करायचा ते दाखवणार आहे. त्याआधी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिल्यांदा गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि या कढईत अर्धी पाववाटी तूप घातलेलं आहे आणि अर्धी पाववाटी तेल घालायचं आहे. ज्या पण वाटीने किंवा भांड्याने तुम्ही रवा घेणार आहात त्याच वाटीने तेल किंवा तूप घ्यायचं आहे. तर इथं तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये आता बारीक रवा घालायचा आहे. इथे मी बरोबर एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर शिरा बनवताना शक्यतो बारीक रवा घ्यायचा आहे, जेणेकरून रवा आहे तो अगदी छान होतो. तर एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर एवढ्या रव्याला तुपाचं प्रमाण मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अर्धी पाव वाटी तूप आणि अर्धी पाव वाटी तेल घ्यायचं आहे. आणि हा रवा आहे तो मध्यम आचेवरती हळूहळू असा परतवून घ्यायचा आहे. सगळीकडून व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे, सतत असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून रवा आहे तो तळाला लागणार नाही. तर रवा जर तळाला लागला तर तो अगदी ब्राऊन होतो आणि परत त्या रव्यामध्ये सगळ्या मिक्स केलं की सगळ्या रव्याला रंग आहे तो ब्राऊन येतो आणि आपल्याला असं वाटतं की रवा आहे तो व्यवस्थित भाजलेला आहे. तर असं न करता काळजीपूर्वक रवा आहे तो व्यवस्थित असा मध्यम आचेवरती भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता रव्याचा रंग थोडासा बदललेला दिसत आहे, पण अजून आपल्याला रवा आहे तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. शिरा करत असताना रवा चांगला ब्राऊन गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, सॉरी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर छानपैकी याचा रंग बदलू द्यायचा आहे, इथं गडबड करायची नाही, तर व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हा शिरा सगळा म्हणजे सगळं तूप वापरून जरी करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मी इथं अर्ध तूप आणि अर्ध तेल घालून बनवलेलं आहे. तुम्ही किंवा डालडा वापरून केला तरी देखील चालेल किंवा नुसत्या तेलामध्ये केला तरी देखील चालेल, पण थोडं तूप आणि थोडं तेल घेऊन हा शिरा करून बघा, खूप मस्त होतो. तर अशा प्रकारे जवळजवळ 12 ते 15 मिनिटं मी हा रवा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा रव्याला रंग आलेला दिसत आहे. तर रवा आहे तो आता व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. रवा भाजून झालेला आहे. तर ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. गोडाचं प्रमाण तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही साखर घेऊ शकता. हा शिरा आहे तो माफक गोड होतो एवढ्या साखरेमध्ये.
थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, याला जास्त मिक्स करायचं नाही, नाहीतर साखर आहे ती कडक होते. थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. रवा 1 वाटी होता तर 2 वाटी गरम पाणी आता या रव्यामध्ये घालायचं आहे. तर गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. तर 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी बरोबर पाणी घेतलेलं होतं. थोडंसं पाणी तूप घातलेल्या वाटीमध्ये मी घातलेलं आहे, जेणेकरून राहिलेलं तूप आहे ते सगळं निघेल. गॅसची आच आहे ती यावेळी मंद ठेवायची आहे. मंद आचेवरती हे पाणी आहे ते या शिऱ्यामध्ये आटवून घ्यायचं आहे. हे लगेच आटतं, याला जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. इथं मी आता यावेळी पायनॅपल इसेन्स वापरलेला आहे, तर अर्धा चमचा पायनॅपल इसेन्स वापरायचा आहे आणि ऑरेंज फूड कलर इथं मी वापरलेला आहे. माझ्याकडे येलो कलर नव्हता तर मी ऑरेंज फूड कलर वापरलेला आहे. अगदी थोडासा वापरायचा आहे किंवा नाही वापरला तरी देखील चालेल, पण पायनॅपल इसेन्स नक्की वापरा, जेणेकरून या शिऱ्याला चव तर छान येतेच पण वासही खूप मस्त येतो. तर हा रंग आहे तो सगळ्या शिऱ्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून शिऱ्याला सगळीकडून रंग छानपैकी येईल किंवा शिरा आहे तो अगदी छान दिसेल. शिऱ्यामध्ये रंग आहे तो सगळीकडून छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर सुद्धा 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती हे मिक्स करत राहायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे. याला जवळजवळ 5 ते 6 मिनटं ताट झाकून वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून शिऱ्याची चव आहे ती आणखीन वाढते. आणि अधेमध्ये 1 ते 2 मिनिटाला चेक करायचं आहे, जेणेकरून शिरा आहे तो खालून करपणार नाही किंवा कढईच्या तळाला लागणार नाही. तर अशा प्रकारे जवळजवळ 5 ते 6 मिनटं याच्यावरती मी ताट झाकून ठेवलेलं होतं. ताट काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर परत 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती हा शिरा छानपैकी परतवून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे. आणि अशा प्रकारे पायनॅपल शिऱ्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की करून बघा, आवडेल सगळ्यांना. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार रेसिपी करा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.